नावोली येथे कराड समर्थक नानासाहेब चौरे यांचे पाण्याच्या टाकीवर चढून आंदोलन सुरू. सदर आंदोलन आज शुक्रवार दिनांक 17 जानेवारी रोजी दुपारी 3:30 वाजता सुरू केले आहे. यावेळी मोठ्या संख्येने कार्यकर्ते, पदाधिकारी देखील पाण्याच्या टाकीखाली उपस्थित होते. वाल्मिक कराड यांना निर्दोष मुक्तता करा, तसेच वाल्मिक कराडवरील खोटे दाखल केलेले गुन्हे हे मागे घेण्यात यावेत. यासह मंत्री धनंजय मुंडे यांचा राजीनामा मागू नका, मंत्री धनंजय मुंडे यांच्यावर वेगवेगळे आरोप करू नका, यासह विविध मागण्यांसंदर्भात वाल्मिक कराड समर्थक नानासाहेब चौरे हे केज तालुक्यातील नाहोली या गावामध्ये त्यांनी थेट खूप उंच असणाऱ्या पाण्याच्या टाकीवर चढून आंदोलन सुरू केले आहे. तात्काळ या मागण्या मान्य करा, अन्यथा आत्महत्येचा देखील इशारा नानासाहेब चौरे यांनी दिला आहे. यावेळी मुंडे समर्थक, कराड समर्थक मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित होते. तात्काळ मागणी मान्य करा, अन्यथा आत्महत्येचा देखील इशारा पाण्याच्या टाकीवर चढून नानासाहेब चौरे यांनी दिला आहे. एकतर नानासाहेब चौरे हे अपंग असल्याचे देखील बोलले जात आहे. यावेळी घटनास्थळी केज पोलीस दाखल झाले होते.